आष्टा ते कन्याकुमारी सायकलने प्रवास करून आष्टा, भिलवडी व परिसरातील युवकांनी एक वेगळा विक्रम रचला, असे मत सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक वैभव शिंदे यांनी त्यांच्या सत्कार प्रसंगी केले. पुढे ते म्हणाले, आष्टा भिलवडी येथील सायकलपटूंनी आष्टा ते कन्याकुमारी सायकल प्रवास वातावरण बदल होत असताना न थांबता पूर्ण केला. हे अंतर पूर्ण करत असताना त्यांनी समाज उपयोगी संदेश दिला. यामध्ये बेटी बचाव, पर्यावरणपूरकसह इतर महत्त्वाचे संदेश देत त्यांनी हा खडतर प्रवास पूर्ण केला. युवकांच्या पुढे आदर्श निर्माण केला. सायकलपटू अमोल पाटील, लक्ष्मण माळी, प्रकाश लिगाडे, छोटू, अमोल चौगुले, सुबोध वाळवेकर, सचिन चौगुले, बाहुबली चौगुले, दीपक पाटील, शुभम सरडे, संदीप खोत, परशुराम मदने यांनी हा प्रवास पूर्ण केला. यावेळी वरदराज शिंदे, अमर शेळके, विजय कटारे, सौरभ पाटील, दीपक थोटे, सुमित पाटील, रोहित मिरजकर, सत्यजित शिंदे, गणेश टोमके, अभिषेक शेळके, यश पेठारे, अण्णा फुलारे उपस्थित होते.